मेळघाटातील आदिवासींचा वीर रेंगा कोरकू हे वीर सेनानी म्हणून त्यांचे पूजन केले जाते. याच वीर रेंगासह मोती माताचे पूजन करून जयंती उत्सव साजरा केला जातो. अनेकांनी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. धारणी येथील टिटांबा येथे मंगळवारी वीर सेनानी रेंगा आबा कोरकू यांची जयंती व आदिवासी जनजागृती संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून मध्य प्रदेशातील इंदूर ठाकूर दादा कोरकू, सतीश पेदाम, नंदकिशोर धांडे, मन्ना दारशिंबे, महेंद्र धांडे, रमेश धांडे, हिरालालजी सावलकर, टिटांबा येथील सरपंच जमुना सावरकर, सामाजिक कार्यकर्त्या मालती कासदेकर उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात वीर आबा रेंगा कोरकू व मोती माता यांची पूजा अर्चना करून करण्यात आली. यावेळी गावातील महिला पुरुषांनी पारंपरिक नृत्य सादर केले. या दरम्यान संपूर्ण आदिवासी बांधवांनी वीर आबा रेंगा कोरकू यांच्या जयंतीनिमित्त एकमेकांना शुभेच्छा दिल्या.